खोंडा परिसरातील धोकादायक वीज प्रश्नाचा विद्या न्यूज दापोली यूट्यूब चॅनलच्या पुढाकाराने तत्काळ निपटारा. नागरिकांकडून महावितरण आणि विद्या न्यूज दापोली यूट्यूब चॅनलचे मनापासून आभार. दापोली खोंडा परिसरातील वीज पुरवठ्यात निर्माण झालेल्या धोकादायक तांत्रिक बिघाडाची माहिती विद्या न्यूज दापोली यूट्यूब चॅनलने तत्परतेने प्रसारित केल्यानंतर महावितरण विभागाने तत्काळ कारवाई करून समस्या दूर केली आहे. या जलद प्रतिसादामुळे परिसरातील रहिवाशांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रियाप्रमाणे, विद्या न्यूज दापोली यूट्यूब चॅनलमुळे आमचा प्रश्न प्रशासनापर्यंत पोहोचला. महावितरणने तातडीने काम करून मोठा धोका टाळला. आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. रहिवाशांचे म्हणणे आहे की परिसरातील सर्वसामान्यांचा आवाज बनून त्यांची समस्या शासनापर्यंत वेळेवर पोहोचवण्यात विद्या न्यूज दापोली यूट्यूब चॅनलचे महत्त्वाची भूमिका बजावली. नागरिकांच्या सुरक्षेसंबंधित बाबी तत्काळ हाताळून महावितरण विभागाने दाखवलेल्या तत्परतेचेही रहिवाशांनी कौतुक केले आहे. पत्रकार सुदेश सुरेश तांबे, विद्या न्यूज दापोली.